MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पगार वाढिसाठी अंगणवाडी सेविकांचा उपविभागीय कार्यालयासमोर बोंबाबोंब मोर्चा. पांढरकवडा. पगारवाढ व विविध मागण्यासाठी केळापूर, मारेगाव, झरीजामणी, वणी येथील अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा भव्य मोर्चा शहरातून भ्रमण करीत उपविभागीय कार्यालयावर धडकला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन पुतळ्याला माल्यार्पण केले व यावेळी मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या मोर्चात शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. सदर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने अनेक निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका सन 1975 पासून FBC योजनेमध्ये पूर्णवेळ लहान बालक, किशोरवयीन मुली, गरोदर माता व स्तनदा मातांची काळजी घेऊन पुढची पिढी घडवण्याचे कर्तव्य बजावत आहे. अंगणवाडी कर्मचारी पूरक पोषण आहार, आरोग्य पूर्व प्राथमिक शिक्षण, लसीकरण, गृहभेट व इतर संदर्भीय सेवा अंगणवाडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवसभर काम करूनही अनेक व्यवसायाच्या किमान वेतनापेक्षा अत्यंत तुटपुंजे मानधन मिळत आहे. शासनाने जे मानधनात वाढ केली होती ती अत्यंत कमी होती. त्यामुळे या तुटपुंज्या वेतनात जगणे कठीण आहे. करिता अंगणवाडी सेविकांचा पगार 26,000 व मदतनीसांचा पगार 22,000 मिळणे आवश्यक आहे, असे विविध मागण्यांचे निवेदन मोर्चाच्या माध्यमातून येथील उपविभागीय अधिकारी केळापूर मनना निवेदनाद्वारे दिलेले आहे. यावेळी विजया सांगळे, अरुणा अलोणे, हुकुमताई ठमके, चंदा लिंगरवार, सुवर्णा शेटे, प्रतिभा सरलावार, गीता मालीकर, ज्योती मेश्राम, मनीषा भिसेवार, बबिता कोसंगे, शारदा आत्राम, शोभा पेंदोर व शेकडो अंगणवाडी सेविका मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.
मागण्या आमच्या पूर्ण करा, मागण्या आमच्या हक्काच्या. अशा मंत्र्याचं करायचं काय?